हॅलो, नमस्कार सर्व ताईंना, दादांना श्री स्वामी समर्थ. चला, आपली सकाळची तर सुरुवात झालेली आहे आणि दार अंगण स्वच्छ करते. बघा, सारखं पाऊस चालू आहे. पावसामुळे थोडीसुद्धा रांगोळी काढायचं मन होत नाही, पण मला जी रोजची सवय झालेली आहे ना, त्यामुळे मला असं वाटतं थोडी जरी रांगोळी काढली ना, म्हणजे सणाच्या दिवशी तरी असं वाटतं काढावंच, म्हणून मी थोडीशी काय पण रांगोळी काढतच असते. तर चला, आता दिवसाची सुरुवात झालेली होती. दार अंगण स्वच्छ केलं पहिल्यांदा आणि त्यानंतर मग तुमच्याशी बोलत आहे की सर्वांना, तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला, सकाळची सुरुवात झाली, तर मी आता पहिल्यांदा रांगोळीपासून सुरुवात करते. का तर दारांगण स्वच्छ केलं की पहिल्यांदा मला रांगोळी काढायला खरंच खूप आवडते. मी बऱ्याचशा ब्लॉगमध्ये पण सांगितलेलं आहे. आणि मी जास्त करून लक्ष्मीची पावलंच वगैरे म्हणजे काढत असते बरं का. असं दुसरी जी रांगोळी असते, अशी मोठी रांगोळी, ती अगदी सणाला ह्याला काढत असते, पण लक्ष्मीची पावलं ही रोज मी काढत असते दारामध्ये. तर तुम्हाला कशी वाटते बघा माझी रांगोळी. आणि आता कसं घट बसल्यामुळे मग देवाऱ्यासमोरसुद्धा दोन पावलंच काढत असते लक्ष्मीची, पण सध्या जरा आता छान अशी राऊंडमध्ये रांगोळी काढते. जसं मंदिराचा आकार आहे ना, त्याचप्रमाणे मी रांगोळी काढते. तुम्ही जवळून पण पहा, जरा छोटीशी रांगोळी काढते पण छान वाटतं. आणि एक देवासाठी थोडं काहीतरी असं मला अजून जास्त सजवायला खूप आवडतं बरं का. तर मी जी फुलं जी वाहिलेली असतात ना गुलाबाची, तर त्या गुलाबांच्या फुलांचा मी कसा वापर करते बघा. जे आदल्या दिवशीची फुलं असतात, मी दुसऱ्या दिवशी त्याच्या पाकळ्या काढून असे मस्त छान असं डेकोरेशन केल्यासारखं करत असते. का तर मला देवांच्या इथं असं काही ना काही वेगवेगळं करायला खूप आवडतं. आणि आता गुलाबाच्या झाडांना पण फुलं नव्हती आज, तर जे जास्वंदीची फुलं तीच वाहिली होती आणि मस्त असं फुल पण आलं होतं बघा. जे माझ्या समयला म्हणजे दररोज असं फुलं येतच बरं का, 1 ते 2 फुलं येत असतात. तर आज गुलाबाचं फुल काय नव्हतं देवीपाशी, तर जी कालची फुलं होती तर त्याचे मी असं मस्त मंदिराच्या साईडनं असं लावलेलं आहे बघा, तुम्हाला दिसतील. आणि मी अशी अजिबात वाया जाऊन देत नाही बरं का फुलं, का तर टाकून पण देऊशी वाटत नाही. मग असं काहीतरी वेगवेगळं काहीतरी करत राहायचं. देवांना नाही व्हायली तरी असं डेकोरेशन करायचं ठेवायचं, म्हणजे काहीतरी रांगोळी काढल्यासारखं. तर चला, आता मी मस्त देवाची पूजा वगैरे झाली की माझं आपलं जी नेहमीची काम असतात सकाळची ती चालूच असतात. आणि आज फुलं कमी होती ना, त्यामुळे जरा देवपूजेला एवढं छान वाटलं नाही मला, पण तरीसुद्धा आज काय आता म्हणजे 9 दिवस आपण पाण्याने पूजा करत नाही, तर आता फक्त व्यवस्थित करून घेतलं आणि रांगोळी तुम्हाला दाखवते. आणि तुम्ही म्हणता अंगण असं काय झालं आहे, तर पावसाने बघा सारखं असंच झालेलं असतं, अजिबात थोडंसुद्धा ऊन पडत नाही. आणि मग त्यानंतर सगळा परीच्या पप्पांना यांना डबा दिला आणि मुलांच्या आंघोळ्यांचा ह्याचं चालूच होतं, तर परीच्या पप्पांचा डबा द्यायचा होता, त्यामुळे मग मी त्यांना आज बाजरीची भाकरी आणि मटकीचं भाजी केली होती, पातळ रस्सा भाजी केली होती. आणि किचनमध्ये तुम्ही म्हणताल इतका पसारा झालेला आहे, तर सगळ्या नाश्त्यापासूनची सगळी भांडी होती, तर मला आता सगळी भांडी आवरून घ्यावं पहिल्यांदा, का तर एकदा भांडी साठत गेली ना तर खूप सारी भांडी साठतात. आणि जे माझं स्टँड आहे ना, म्हणजे भांडी ठेवायचं, ते पूर्ण भरलेलंच असतं बरं का. तुम्ही म्हणताल की 4 माणसं आहेत, पण तसं नाही, किती 4 असू नाही तर किती पण असू दे माणसं, भांडी सारखी मुलं काढतच राहतात, काढतच राहतात, चालू असतं. तर तेवढं मला पूर्ण पाळं होऊन जाईल बघा, तुम्हाला दाखवणार आहे नंतर मी. आणि जे नवीन ताई दादा आहेत आपल्या चॅनलवरती, जे ब्लॉग पाहतात, तर त्यांना ब्लॉग पाहायला कसे वाटतात कमेंट करत जावा तुम्ही. तुमच्या कमेंटमुळं कसं होतं, अजून छान छान ब्लॉग तुमच्या सोबत शेअर करूशी वाटतात मला. अजून म्हणजे छान अशा गोष्टी, रेसिपी वगैरे तुमच्याशी शेअर करू वाटते. तर तुम्हाला ब्लॉग कसे वाटतात सांगत जावा, कमेंट करत जा. आणि आजचासुद्धा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर पुढं मी तुम्हाला आमच्या गावामध्ये मंदिर आहे, तर त्या मंदिरामध्ये मी आरतीला पण जाणार होते आज संध्याकाळी. आज सातवी माळ होती, पण मी काय असं कडकण्या वगैरे करून नव्हते नेल्या, का तर आम्हाला अजून म्हणजे वर्षश्राद्ध नाही झालं आमच्या सासऱ्यांचं, त्यामुळे काय कडाकण्या वगैरे करून नव्हते न्यायच्या. फक्त गेले होते आरतीसाठी, आरती करून वगैरे झालं. आणि देवाला म्हणजे नैवेद्य वगैरे काहीच नव्हतं न्यायला, फक्त आरतीला जायचं होतं म्हणून गेले होते आरतीला. का तर छान वाटतं दरवर्षीप्रमाणे आपण जातो असं. तर आणि आजचा कलर होता ऑरेंज कलर होता. तर माझ्याकडे ऑरेंज कलरची साडी तर नाही आहे, फक्त पदर होता आणि ब्लाऊज होता, त्याच्यामुळे मी ती घातली ती साडी. आणि डायरेक्ट तुम्हाला संध्याकाळचं रुटीन दाखवलेलं आहे. तर संध्याकाळी मी 6 वाजता लगेच मस्त असं तेल गरम करायला ठेवलं होतं आणि म्हटलं चला आज सगळ्यांना साबुदाणा वडे बनवावे म्हणून मी आज वडेच बनवलेत, का तर मुलांना खिचडी खूप आवडते. तर म्हटलं चला आज वडे पण बनवूया. का तर कसं होतं, मला उपवास आहे पण मुलांचीच खूप मज्जा चाललेली आहे असं झालं आहे. तर वडे कसे झालेत कमेंट करून नक्की सांगा. आता घाई गडबडीत चालले होते करायचं आणि मुलांना खायला दिलं सगळ्यांना आणि मग मी आरतीला आले होते. तर आमच्या गावचं मंदिर आहे बघा, इथं आरती चालू आहे आता. तर आरतीनंतर सगळ्यांनी फटाकडे वगैरे वाजवले मुलांनी. मंदिरावरतीच फटाकडे वाजवतात बघा, स्लॅब आहे वरती, त्यामुळे वरतीच वाजवतात. आणि साईडने रोड आहे जाणारा, त्यामुळे फटाकडे रोडला नाही वाजवत.
प्रतिष्ठानतर्फे मनपूर्वक आभार आणि आलेल्या सर्व भाविकांचे, भक्तांचे जय.
तर कसं वाटलं आमच्या गावचं मंदिर, जे छोटंसंच आहे पण खूप छान आहे. आणि अशी दोन मंदिर आहेत आमच्या गावामध्ये. हे दुर्गा मातेचं मंदिर सेपरेट आहे. तर आजचा ब्लॉगसुद्धा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.